नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. व्यवस्थित दिसतंय का? <laughs> मलाच दिसेना झालं व्यवस्थित. तर आज चालली होते घास खुरपायचा, मका टाकायची. घास राहिला थोडासा खुरपायचा, पण मका म्हटलं घ्यावा टाकून, परत पाऊस आला की राहून जाईल आणि आभाळ पण येतं आहे खूपच, त्याच्यामुळं म्हणलं आधी मका टाकूनच घ्यावी. तर चालली मका टाकायची आमची, मका टाकायची. आता तेवढी 10 गुंठच होती, घेतली टाकून पटकन आणि आता मग चाललं घरी. तर बघा आमच्या मळ्याकडे सगळ्या मकाच आहेत, कशा जोरात आले ते का नाही मका सगळ्या. काय भारी वातावरण दिसतंय बघा, किती छान छान मका आल्या ते सगळीकडेच. वातावरण बघा किती छान झालंय. इकडं हे आहे बघा सोलर ते बसवलेलं आहे. इकडं पण हे आताच टाकलेले मका दिसते, आत्ताशी उगवली बघा. आणि इकडं पण आता आली आहे. आणि आमच्या मळ्याकडे मला वाटते सगळ्या मकाच आहे त्या, कुठे एक दोन तुकडे दिसते बाजरी, नाही तर सगळ्या मकाच आहेत. पण आम्ही पण थोडीशी बाजरी करायला पाहिजे होती, आहे का नाही? आम्ही केलीच नाही बाजरी, खायापुरती थोडीशी करायला पाहिजे होती बाजरी. झाली असती तर बरं झालं असतं, आपली तेवढीच खायापुरती झाली असती. पण नाही झाली करणं, ह्यांनी केलीच नाही तर काय, सगळे तसेच मका केली कुठं, भाजी केली कुठं, आणि बाजरी नाही केली कुठं. हे बघा इथली बाजरी किती छान आली आहे, आली का नाही मस्तपैकी. इकडं वर पण बाजरी आहे, ती पण दाखवा थोडीशी, वाटते मला पातळायचं आहे, नाही हाय बरी व्हायचं. बाजरी चूड करते त्याच्यामुळे दिसते चांगली नंतर. हे बघा चूड केली बाजरी ना, त्याच्यामुळे मस्त दिसते बाजरी. तर सगळ्या आमच्या मळ्यात मका बाजरी, मका बाजरी, बाजरी नाही जास्त मकाची. तुमच्या इकडे पण झाले असेल भरपूर मका बाजरी. तुम्ही केली का नाही बाजरी खायापुरती तरी नक्की कमेंटमध्ये सांगा. आता आमच्या तर खायापुरती सुद्धा नाही केली बाजरी, सगळ्या असे मकाच किलो करून टाकली आणि काही भाजीपाला थोडासा आहे, बाकी काही नाही. सगळ्या रानात मकाच करून टाकली. असू द्या, जाऊ द्या, काहीतरी उत्पन्न घेतलं पाहिजे, काहीतरी पिकं काढली पाहिजे. सारखं खायचंच बघायचं का, त्याच्यामुळे थोडंसं उत्पन्नाचं बघितलं वाटतं घरच्यांनी, त्याच्यामुळं जाऊ द्या केली मका. इथं आलाय फ्लावर बघा किती मस्त फुलं आलेत वाटतं. काय काय नाही फुलं आली, कुठे फुलं येते ती काय माहिती. काय काय नाही आलेत फुलं, काय काय नाही फुलं आली बघा. फ्लावर मस्तपैकी आलेला आहे आमच्या दादूचा, चाललाय त्यांचा काढायचा, पण आपल्याला काही दिसत नाही ती. जाऊ द्या. अयो आतमधनं हे करायचं म्हणलं की मोबाईल पडल आणि तारान बिरान आहे ते मीच पडल, नाही तर जाऊ दे मरू द्या. त्यांनी घरी आणल्यावर दाखवल. चाललाय त्याचा काढायचा, तसा काढाय आलाय फ्लावर. कुठली कुठली फुलं चांगली चांगली काढते ती, ती आलेली आलेली बघून.
तर आता काय झालंय माहिती आहे का, आमची गौरा खुरपत होती घास. पोरगी झोपली तेव्हा तिला म्हणत होतं घास खुरप, आम्ही मका टाकतो तवर. आणि मग तिने काढला असन खुरपून, काय राहिलेला का सगळाच काढला काय माहिती. बघते आता, झाला असला तर आपलं पटकन जायला घरी, नसला झाला तर खुरपू लागते थोडासा. आणि आमचा दादा चाललाय चाललाय रानात, तर त्याचं काम. पाऊस पाणी बी कसं आहे तुमच्याकडं? म्हणजे तशी तुमच्याकडे पावसाची गरज आहे का कमेंटमध्ये सांगा, कारण आमच्या इकडे तर पावसाची एवढी गरज नाही. आता पाऊस नाही येईल तेवढाच चांगला आहे, कारण आमची कोथिंबीर पण गेली पावसाने आणि त्याच रानात आता आम्ही मका केली. मग पाऊस आला की मका पण जाईल, कारण इकडं थोडंसं भागात पाणी बरं आहे, पाण्याची एवढी काय कमतरता नाही भासत. आणि तिकडं कसं व्हायचं थोडंसं तुमच्या इकडं असा डोंगराळ भाग असला की पाणी कमी असतं तुमच्या इकडं थोडंसं. आमच्या इकडं जरा जरा जास्त पाणी. आता तुम्ही कुठून कुठून बघताय काय माहिती तुमच्याकडं कसं काय आहे पाणी. आता आमच्या इकडं तर आहे बाबा मापात, पाण्याची काही कमी नाही. आपली भाजी दाखवायची तुम्हाला. हे बघा भाजी आली आपली काढा, एक 4-5 दिवसात येते भाजी. हे बघा दिसते का किती सुंदर. एक 4-5 दिवसात आपली भाजी काढायला येईल. शापू भाजी दर नाही वाटत तसा भाजीला, काय एक 4-5 रुपये 5 रुपयाला जात असेल पेंडी प्रत्येक 10 रुपयाला, 10 रुपयाला असेल किंवा 10ला 2 असतील काय माहिती कशी. आपली भाजी आली आता काढायला. आपली नाही लय बरं का, 1-2 बाजार होत्याला. कोथिंबीर आहे थोडीशी आणि भाजी ही थोडीशी. किती फक्त 1 2 3 4 6 सहार आहेत, सहा सहा सहार आहेत. किती निघायची तेव्हा तेवढीच आपली टाकायची विकून, 1-2 बाजार होऊन जातील. काय जाईल तशी जाईल. आली तर एक नंबर. आता काय माहिती दर एक नंबर आहे का नाही त्याला. दर म्हणा नाही मला वाटत असेल. पहिली गेली आपली 15-20 रुपयांनी, तशी तर नाही जाणार वाटते. दर थोडासा कमी आला आहे. असू द्या, जशी जाईल तशी जाईल, घालवून टाकायची आहे का नाही, नाहीतर आपली राहून द्यायची. कोथिंबीर पण आली बरं का आमची मस्त पुंजकं लावलेलं, त्याचं दाखवते उपटून थोडीशी किती. हे बघा हिरवी हिरवीगार किती छान वाटते या. फोटो काढते एक. वास पण भारी येतोय कोथिंबीरीचा, भाजीचा पण येत असेल तसा वास, भाजीचा पण येतोय वास तसा. पण पहिल्या भाज्यांसारखा आता भाज्यांचा वासच नाही येत. पहिल्यासारखे भाज्यांना तसं हेच नाही, देशी भाज्या नाही ना राहिल्या. मग आपण देशी बी म्हणून आणतो पण ते देशी नाही लागत. असं त्या जसं असेल तसं आता खावाच लागतं की काय करायचं. तर कशी वाटली आपली भाजी, कसं वाटलं आमच्या गावाकडचं वातावरण, शेताकडलं वातावरण, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपला व्हिडिओ इथं चेंज करूया. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आपले कंटिन्यू बघत जावा.
बाय बाय सर्वांना, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण प्रेस करून ठेवा. हे बघा हात कसला झाला आहे मका टाकल्यामुळं. ही ठेवती तर तिकडं गौराकडं देती आणि मग जाती, कारण माझा हात खराब आहे. तर चला भेटूया आपल्या उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.